नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. माजी आमदार सूर्यकांत दळवी भाजपमध्ये दाखल, ठाकरे गटाला दळवींनी दिली सोडचिठ्ठी. जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या मंडप उभारणी कामाचा शुभारंभ. भोस्ते जलाल शेख मोहल्ल्यातील नागरिक हंडा कळशी घेत रस्त्यावर, पाणी समस्येमुळे संताप व्यक्त. वेरळ गावदेवी मंदिरातील चोरी प्रकाराची कसून चौकशी करा, खेड पोलिसांना निवेदन सादर. आणि रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांचे विविध स्पर्धांमध्ये घवघवीत यश, शाळेची यशोगाथा कायम. पाहुयात सविस्तर वृत्त. इकडे उद्धव ठाकरे कोकणात आलेत आणि तिकडे मुंबईमध्ये उद्धव ठाकरे गटाचा महत्त्वाचा नेता म्हणून ओळख असलेले दापोलीचे माजी आमदार सूर्यकांत दळवी हे भाजपमध्ये आज दाखल देखील झाले. उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यापूर्वीच काल दळवींनी ठाकरे गटाला मोठा धक्का दिला. आज एक फेब्रुवारी रोजी दुपारी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये दळवींनी मुंबईत भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. दळवी ठाकरे गटात नाराज असल्याने त्यांनी हा निर्णय घेतला असल्याचं सांगण्यात आलंय. तरी त्यांच्यासोबत आणखी काही पदाधिकाऱ्यांनी देखील भाजपामध्ये पक्षप्रवेश केला असल्याचं आता कळतंय. सूर्यकांत दळवी यांचा भाजपामध्ये पक्षप्रवेश संपन्न झालाय. दापोलीचे माजी आमदार सूर्यकांत दळवी यांनी उबाठा गटाला कायमचा जय महाराष्ट्र करत मुंबई प्रदेश कार्यालयात चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत दुपारी पक्षप्रवेश देखील केला. हा पक्षप्रवेश सोहळा अत्यंत साधेपणाने जरी आता करण्यात आला असला तरी देखील दापोली येथे भाजपाचे राज्य पातळीवरील मोठे नेते दौऱ्यावर येणार असून यावेळी माजी आमदार सूर्यकांत दळवी यांचे समर्थक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने थाटात पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती यावेळेस देण्यात आली आहे. सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या जेसी फेस्टिवलच्या मंडप उभारणी कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. तरी यावेळी खेड येथील एस टी डेपो मैदान म्हणजे सध्याच ओळखलं जाणारं गोळीबार मैदान या ठिकाणी मंडप उभारणी कामाचा शुभारंभ अध्यक्ष संकेत आपिष्टे आणि बाकी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवत करण्यात आलाय. तरी यावेळी अध्यक्ष संकेत आपिष्टे, सेक्रेटरी अमर दळवी, माजी अध्यक्ष शैलेश मेहता यांच्यासह जेसीआयचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण सर्वजण आतुरतेने वाट पा वाट पाहत असलेला जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीस याची आज खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आत्ता थोड्या वेळापूर्वी मंडपाचा शुभारंभ झालेला आहे. येत्या चार दिवसात मंडप पूर्ण रेडी होईल. त्याच्यानंतर सहा तारखेपासून आपला जेसी फेस्टिवल सुरू होणार आहे. मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून आपणास एक आवाहन करतो असं की या आपल्या फेस्टिवलमध्ये या वेळेला आपण एक नाविन्यपूर्ण असं सगळं हे करतोय. त्यासाठी नवीन नवीन कंझ्युमर स्टॉल आहेत, नवीन नवीन खाद्य खाद्यनगरीमधील फूड स्टॉल आहेत आणि त्याच्यानंतर प्रत्येक सहाच्या सहा दिवस आपण प्रत्येकजण मनोरंजनाचे कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. मग भले त्या त्या ठिकाणी आपण नवीन नवीन सिनेतारका आणतोय, विविध कार्यक्रम करतोय, अशा अशा पद्धतीचे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम देखील आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांस विनंती करतो की या फेस्टिवलमध्ये आपण सगळ्यांनी प-, सहकुटुंबाने या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे.
ग्रामपंचायत कुळवंडी तालुका खेड येथील इंदिरानगर भागामध्ये पंचायत समिती खेड मार्फत महाराष्ट्र शासनाच्या शबरी आवास योजनेमधून आदिवासी समाजातील अनाथ मुलाला घरकुल मंजूर करण्यात आला. त्यानुसार सदरचे घराचे काम हे पूर्ण झाले असून घराचा ताबा उद्या दोन फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता या मुलाला देण्यात येईल अशी माहिती आता देण्यात आली आहे. तरी गटविकास अधिकारी पंचायत समिती खेड आणि विस्तार अधिकारी पंचायत समिती खेड यांच्या हस्ते या मुलाला घराचा ताबा देण्यात येईल अशी माहिती आता उपलब्ध झाली आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये कला संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबईतर्फे घेण्यात आलेल्या इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडचे सात विद्यार्थी ए ग्रेड, बावीस विद्यार्थी बी ग्रेड आणि आणि दहा विद्यार्थी सी ग्रेडने उत्तीर्ण झाले आहेत. रोटरी स्कूलची यशोगाथा त्यांनी कायम राखली आहे. सदर इंटरमिजिएट परीक्षेमध्ये एकूण पंचेचाळीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी सार्थक दाभाडे, नील दांडेकर, गार्गी कोराणे, संचित माने, प्रांजल नावाडकर, श्रावणी पोळ, चिन्मय ठाकरे या विद्यार्थ्यांना ए ग्रेड प्राप्त झाली आहे. सर्व विद्यार्थ्यांच्या या यशामुळे शाळेमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी इंटरमिजिएट परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. बेळगाव निवासी परमपूज्य आई श्री कलावती देवी यांचा पुण्यस्मरणाचा उत्सव आयोजित करण्यात आलाय. तरी शनिवारी तीन फेब्रुवारी रोजी रात्री नऊ ते दहा या गुरुपौर्णिमेच्या भजनाने उत्सवाची सुरुवात होईल. याचबरोबर चार ते दहा फेब्रुवारी या दिवशी दररोज विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम होतील आणि रात्री नऊ ते साडेदहा या वेळेत श्रीकृष्ण प्रताप अर्थात श्रीकृष्णाच्या अघात लीलांचे वर्णन केले जाईल आणि शेवटी गुरुमाय गुणगान या कार्यक्रमाने सप्ताहाची सांगता होईल. तरी खेडमधील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सोनाराळी येथे भाविकांनी नामस्मरणात सहभागी व्हावे असे आवाहन सिद्धकला भजनी मंडळ खेड यांच्या वतीने करण्यात आले.
खेड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राज्यातील सामान्य लोकांना दररोज भेडसावणाऱ्या प्रश्नांबाबत खेड तहसील कार्यालयामध्ये राज्य शासनाच्या विरोधात निवेदन सादर करण्यात आलं. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी खेड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष उमेश कदम, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सूरज जोगळे, खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस विनायक निकम, खेड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष प्रणव मापुसकर यांच्यासह सर्व कार्यकर्ते, महिला पदाधिकारी देखील यावेळेस उपस्थित होत्या. वळूयात पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे एक फेब्रुवारी रोजी घंटानाद आंदोलन करण्यात आलं. महाड तहसील कार्यालयासमोर महाड तालुका अध्यक्ष मुदस्सीरभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली घंटानाद आंदोलन छेडण्यात आलं. यामध्ये राज्यातील सर्वसामान्य लोकांना दररोज होत असलेला त्रास, महाराष्ट्रातील युवा, विद्यार्थी, शेतकरी, बेरोजगार, महिला सुरक्षा, कामगार, अंगणवाडी सेविका तसेच आमदार रोहित पवार आणि महाविकास आघाडीमधील नेत्यांना जाणीवपूर्वक ईडीच्या माध्यमातून त्रास देण्याचे हे उद्योग थांबवा अशा पद्धतीची घोषणाबाजी यावेळेस महाडमधील घंटानाद आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटातर्फे करण्यात आली आणि नंतर महाड तहसीलदार यांना विविध मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलेल्या राष्ट्रीय कला स्पर्धेमध्ये श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केलंय. यामध्ये नर्सरी ते अकरावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये अक्षरा धनावडे, आयुष वैद्य, सिया शेट्टी, संध्या मेहता, आराध्य चव्हाण, योगिता चाळके, लिबान अल्वी, यथार्थ सकपाळ, अन्वी चव्हाण, अहमद लोखंडे या विद्यार्थ्यांनी विशेष पुरस्कार प्राप्त केले. तर अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी सुवर्ण पदक आणि दहा विद्यार्थ्यांनी कांस्य पदक पटकावले. संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली यांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. सत्तावीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी National Youth Sports and Education Federation India आयोजित चौगुले स्पोर्ट्स कॉलेज गोवा या ठिकाणी पार पडलेल्या नॅशनल युथ गेम्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसच्या युथ कराटे स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अनेक पदकांवरती आपली मोहर उमटवली आहे. गोवा या ठिकाणी पार पडलेल्या नॅशनल युथ गेम्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. राज्यातील एकूण सहाशे विद्यार्थ्यांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवला होता. कराटेमधील या स्पर्धेमध्ये सतरा वर्षाखालील वयोगटात रोटरी स्कूलच्या शुभम भंडारे याने काता आणि कुमेटे प्रकारात सुवर्ण पदक पटकावले, तर विद्या कदम हिने काता प्रकारात कांस्य पदक आणि कुमेटे प्रकारात कांस्य पदक पटकावले. शर्वरी खताते हिने काता आणि कुमेटे प्रकारात रौप्य पदक पटकावले, तर सतरा वर्षाखालील वयोगटात वेदांत देवाडिया याने काता प्रकारात रौप्य पदक आणि कुमेटे प्रकारात सुवर्ण पदक पटकावले. आरुष लेंडे याने काता प्रकारात रौप्य आणि कुमेटे या प्रकारात सुवर्ण पदक, नाझील परकार याने काता कुमेटे प्रकारात कांस्य पदक पटकावले. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेड असगणी यांच्यातर्फे मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने आणि रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनच्या मान्यतेने मनसे केसरी राज्यस्तरीय घाटी बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. मंगळवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता ही स्पर्धा असगणी मैदान खेड या ठिकाणी संपन्न होईल. या स्पर्धेसाठी दोन हजार रुपयांची प्रवेश फी प्रवेशकर्त्यांना मोजावी लागणार आहे. त्याचबरोबर प्रथम क्रमांक विजेत्यास रुपये पन्नास हजार आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक विजेत्यास पस्तीस हजार आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक विजेत्यास वीस हजार रुपये आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक विजेत्यास पंधरा हजार रुपये आणि आकर्षक चषक, तर पाचवा नंबर येणाऱ्यांना दहा हजार रुपये आणि आकर्षक चषक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सदर स्पर्धेला मनसे नेते अविनाश जाधव आणि महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्यासह अनेक मनसे पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे, अशी माहिती खेड तालुका अध्यक्ष संदीप हरी फडकळे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
शिवतेज आरोग्य सेवा संस्था, सिद्धयोग विधी महाविद्यालय खेड. उत्कृष्ट वकील बनवण्यासाठी फक्त सिद्धयोग लॉ कॉलेज. अनुभवी आणि नावाजलेलं कॉलेज. उच्च आणि सर्वोच्च न्यायालयातील वकिलांकडून मार्गदर्शन. मोफत इंग्लिश स्पीकिंग वर्ग, मोफत करिअर मार्गदर्शन, ज्येष्ठ वकिलांचं इंटर्नशिप, कंपन्यात कॅम्पस प्लेसमेंट ट्रेनिंग, विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, नियमित व्यक्तिमत्व कौशल्य विकास, खेड कोर्टाजवळ. पात्रता M S C T eligibility, कोणत्याही शाखेचा पदवीधर, वयोमर्यादा नाही. ओपन जनरल किमान पंचेचाळीस टक्के, एस सी एस टी किमान चाळीस टक्के, V J N T S B C O B C किमान बेचाळीस टक्के. सीईटी परीक्षेसाठी मोफत मार्गदर्शन आणि फॉर्म भरण्यासाठी मदत उपलब्ध. आमचा पत्ता योगिता डेंटलच्या बाजूला, खेड दापोली रोड, खेड, जिल्हा रत्नागिरी. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याण्णव चोवीस अठ्ठेचाळीस आणि एकोणनव्वद छप्पन्न चौऱ्याऐंशी चोवीस अठ्ठेचाळीस.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काल एकतीस जानेवारी रोजी खेड बोरिवली एस टी बसला अपघात झाल्याची घटना घडली होती. रोज रात्री दहा वाजता खेड बस स्थानकातून निघणारी खेड बोरिवली एस टी बस ही नेहमीप्रमाणे निघाली खरी, मात्र चालकाच्या मद्यधुंद अवस्थेमुळे एस टी बसला अपघात घडला. महाडनाका ते खेड बस स्थानक असा प्रवास करताना गाडी खेड बस स्थानकात येताच चालकाच्या निष्काळजीपणामुळे उजव्या बाजूने गाडी घासल्याने गाडीचे काही प्रमाणात नुकसान झाले. ही घटना घडताच सदर चालक हा घटनास्थळावरून फरार झाला. चालकाच्या या निष्काळजीपणामुळे प्रवासी संतापले आणि त्यांनी ड्रायव्हर बदलून द्या अशी मागणी संतप्त प्रवाशांनी केली. यानंतर परिस्थिती नियंत्रणात आणत दुसरा ड्रायव्हर देत रात्री अकरा वाजता खेड बोरिवली ही बस मार्गस्थ झाली. पुढे खेड पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत या मद्यधुंद चालकाला ताब्यात घेत कळंबणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये चालकाची मेडिकल टेस्ट करण्यासाठी पाठवण्यात आलं. सदर बस ही या बस चालकाच्या ताब्यात देण्यात आली, मात्र चालकाच्या मद्यधुंद अवस्थेमुळे पुढे होणारा मोठा अपघात सुदैवाने थोडक्यात टळला असं आता बोललं जातं. खेड तालुक्यातील वेरळ या गावातील गावदेवी मंदिरामध्ये चोरी झाल्याची घटना घडली होती. तर या प्रकरणी वेरळ ग्रामस्थांनी खेड पोलीस स्टेशनला धाव घेत निवेदन सादर केलं. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये वेरळ गावची ग्रामदेवता श्रीदेवी वाघजाई मंदिर आहे. या मंदिरामधील सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरीच्या संपूर्ण हालचाली या कॅमेऱ्यात कैद झाल्या. मुख्य दरवाजाला असलेले कुलूप हत्याराच्या सहाय्याने तोडत चोराने मंदिरात प्रवेश केला आणि मंदिरातील दानपेटीवरती डल्ला मारला असल्याचं दिसून आले. तरी सदर चोरीच्या प्रकाराची नोंद खेड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून ग्रामस्थांनी आता निवेदन सादर करत तपासाचा वेग वाढवत गुन्ह्यातील चोरांचा शोध घेत त्यांना लवकरात लवकर सदर गुन्हेगारांना ताब्यात घ्या अशी मागणी आता करण्यात आली आहे. यावेळी निवेदन सादर करताना ग्रामस्थांमध्ये उपस्थित असलेले वेरळचे केबल ऑपरेटर उदय देवळेकर यांनी ही माहिती दीपवाहिनीला दिली आहे. तर खेड तालुक्यातील भोस्ते जलाल शेख मोहल्ला या ठिकाणी पाणी टंचाईची समस्या उद्भवल्याने स्थानिक नागरिकांची मोठी त्रेधा तिरपीट उडाली आहे. तीन दिवस पाणी येत नसल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय झाल्याने नागरिकांनी रस्त्यावर उतरत आक्रमक पवित्रा घेतला. संबंधित सरपंच या संपूर्ण प्रकाराकडे दुर्लक्ष करत असल्याचे या नागरिकांनी सांगितले. घरातील पाण्याची भांडी, हंडा, कळशी हातात घेत रस्त्यावर उतरत या नागरिकांनी निषेध व्यक्त केला आहे.
खेड जलाल शेख मोहल्ला. आमच्या जलाल शेख मोहल्ल्यामध्ये पाण्याची खूप टंचाई आहे आणि ती टंचाई शासनातर्फे आम्हाला काय, ग्रामपंचायततर्फे आम्हाला सोय होत नाही आहे. ती ती कोण बघणार? आणि आम्ही वारंवार त्यांना बोलते, चार चार दिवशी पाणी नाही येत, एवढं एवढी टंचाई कशी झेलणार आम्ही? आणि त्रास एवढे लोकांचे आहे. सर्व सर्व वाड्यांना पाणी येते आहे, पण आमच्याच वॉर्डला जलाल शेख मोहल्ल्यामध्ये पाणी आहे. रेवती पाटील हे हे आमच्या भोस्ते गावाची सरपंच आहे ती लक्ष देत नाही आहे, ती फोन उचलत नाही आहे. का नाही उचलत आहे? जर ती काम करू शकत नाही आहे तर राजीनामा द्यायचं आणि बाजू व्हायचं, कोणाला तरी दुसऱ्याला चान्स देऊ शकताय तुम्ही. त्याशिवाय मुश्ताक जसनाई हे पाण्या पाण्याचं पाण्याचं अध्यक्ष आहे आणि तेही फोन उचलत नाही आहे. त्यांना कॉल केला नंतर उचलत नाही आहे. ते का उचलत नाही आहे? ते का सारे सर्व सदस्यांनी काय उत्तर तरी द्यायचं की पाणी का नाही येत आहे, काय प्रॉब्लेम्स आहे, ते लोकांना कळवायला तरी हो पाहिजे. टँकर टँकरची तरी सोय करून द्यायला पाहिजे. आम्हाला विहीरसुद्धा नाही आहे की आम्ही कुठून विहिरीतनी जाऊन तरी पाणी घेऊन येऊ शकतो. बोरिंग नाही आहे, काही नाही आहे. मग कसं आमचं आमचं जगणं हे पाण्याशिवाय होतच नाही आहे. तर काहीतरी शासनाने ॲक्शन घे घ्यायलाच पाहिजे की आमच्या जलाशय मोहल्ल्याच्याबद्दल आमचा खूपच त्रास आहे. हे भरपूर वर्षापासून आहे आणि आत्ताही सध्या आहे. तर काही काही मी शासनाला जाहीर आव्हान देते की काहीतरी आमच्या वा वार्डचं आमच्या जलाशय मोहल्ल्याच्यासाठी पाण्याची सोय करून द्यावी, असा आमचा सर्व लेडीजचा आणि आमच्या गाववाल्यांचा म्हणणं आहे.
तरी घटनास्थळी दाखल होत ग्रामपंचायत सदस्य यांनी संपूर्ण प्रकाराची माहिती घेत दीपवाहिनीजवळ बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज जो हा प्रॉब्लेम झालेला आहे ते जॅक जॅकवेलची पंप आहे ते खराब झाल्यामुळे झालेला होता. पण मागच्या तीन दिवसाआधी पाणी आलेलं, त्याच्यानंतर ह्यांचा जो आक्रोश आहे, जो राग आहे, ते खरी गोष्ट आहे की ह्यांना पाणी आज फर्स्ट टर्मला ह्यांना भेटायला पाहिजे प्रायव्हेटीने, कारण जलाल शेख मोहल्ल्यात सगळ्यात जास्त पॉप्युलेशन आहे. त्यांच्या मोहल्ल्यात बिल्डिंग आहेत, एका एक बिल्डिंगला वीस वीस पंधरा पंधरा फ्लॅटच आहेत. परवानगी दिली आम्ही ग्रामपंचायतनीच ना, मग त्यांना पाणी पुरवणंही काम आमचंच आहे. त्यांचं जो राग आहे माझ्यावर किंवा ग्रामपंचायत हे चुकीचं नाही आहे, पण मी सदस्य अस असतानाही कर्मचारी आमचं ऐकत नाही, मॅडम आमचं ऐकत नाही. सरपंच मॅडमचं डायरेक्ट बोलणं आहे, जे काही होईल ते रोटेशनप्रमाणे होईल. मग रोटेशनला ज्यावेळेस आप जॅकवेल जळते किंवा जे जो काही पाण्याचा प्रॉब्लेम येतो त्याच्यामध्ये सुधारणा झाल्यावर सगळ्यात शेवट पाणी जलाल शेख मोहल्ल्यालाच येतो. आणि आम्ही मी इथला सदस्य असल्यामुळं हे जे मला इथं दरवेळेस सामोरं जायला लागतं यांना, तर हे कुठंतरी आमच्या ग्रामपंचायतच्या बॉडीच्या प्रश्न न विचारल्यामुळं होतोय. आणि जसं काय आमचे सरपंच मॅडम आहेत ते वारंवार आमचं ऐकत नाही, जे काय आम्ही सुझाव सुचवले तर त्यांना ते पटत नाही, ते त्यांच्या हिशोबानेच करणार आणि त्यांच्या हिशोबानेच बोलणार आणि ते वारंवार आम आम्हाला दाबायचे प्रयत्न करतात. मग आम्हा आम्ही यांना कितपत उत्तर द्यायचे आणि कितपत सहन करायचं? तर आज वर्ष जास्त झालेलं आहे, दहा बारा मीटिंग बारा तेरा मिटिंग झाल्यात. याच्यामध्ये बघितलं जलाल शेख मोहल्ल्याला हे सगळ्यात मागच ठेवायचं आहे हे ठरवलेलं आहे, असं जाणीवपूर्वक आहे असं दिस दिसून येतं.
तर खेडमधील L P English medium primary स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडलाय. यावेळी शिशुविहार ते प्राथमिक विभागातील लहान मुलांनी आपली कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. आपल्या चिमुकल्यांचे नृत्य प्रदर्शन आणि विविध कला पाहण्यासाठी पालक वर्गाने देखील यावेळेस आपली मोठी उपस्थिती दर्शवली. याचबरोबर वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा दीपवाहिनी.